खरं म्हणजे यापूर्वी देखील मी भावना व्यक्त केलेली आहे आणि आता या जोशी परिवार फॅमिली आहे लेले आणि मोने हे नातेवाईकच होते आणि तीन फॅमिली गेल्या होत्या आणि त्यांच्यासमोरचं सगळं सगळे घटनाक्रम त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर खरं म्हणजे शाहरे अंगावर उभे राहतात त्यांच्यासमोरच त्यांच्या घरातले कर्ते तिन्ही पुरुष त्यांनी गमावले ही मोठी दुःखद घटना आहे आणि दुर्दैवी घटना आहे आणि म्हणून त्यांचं जे काही काही मुलांचं शिक्षणाचा विषय असेल किंवा ते आपल्या आमच्या राजेश कदम त्याच्या परिवारातलेच लोक आहेत त्यामुळे शेवटी आपल्या परिवारातले लोक आहेत आणि त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्याचा बोलणं मला वाट योग्य वाटत नाही परंतु एक कुटुंबातल्या आणि परिवारातलेच आमच्या फॅमिलीज आहेत असं करून आम्ही त्यांच्यासोबत आहोत त्याच्या दुःखात देखील सहभाग जोशी साहेब जे आहेत जे गेले ते तुमचं भाषण आवर्जून बघायचे हे पण ते मला सांगत होते आता हां काय सांगत होते त्यांची त्यांच्या पत्नी आणि त्यांचे परिवार सांगत होता की, हो की ते फार म्हणजे फॉलो करायचे आणि माझ्याबद्दल त्यांना फार एक आपुलकी होती आणि त्यामुळे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणेच की ते आमच्या परिवारातलेच आहेत सगळेजण आणि त्यांना पुढे भविष्यामध्ये आता कर्ता पुरुष त्यांच्यातला गेलेला आहे कुटुंबप्रमुख त्यामुळे त्यांच्या ज्या काही अडचण पुढच्या ज्या अडचणी शिक्षणाच्या असतील आणखी काही अडचणी खासदारांच्या टीमने तात्पर्याने तिकडे काम दाखवलं आणि जी मदत झाली त्याबद्दल त्यांनी त्याच्याबद्दल देखील सांगितलं की खासदारांची टीम देखील ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी संध्याकाळी तिथे पोहोचले आणि मी दुसऱ्या दिवशी गेलो आणि त्यामुळे तिथले जे काही प्रसंग जो त्यांच्यावर ओढवलेला आहे हा अतिशय दुर्दैवी दुसऱ्या कोणावर असा प्रसंग येऊ नये त्यामुळे त्यांना ते जे काय ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्या पाठीमागे शासन आहे आम्ही स्वतः आहोत मुख्यमंत्री महोदयांनी देखील भावना व्यक्त केल्या आहेत सहकार्य देखील जे आहे ते करतो आहे आपण आपण पाहिलं तर कुठेतरी गाव असेल शेती असेल आपण कुठेही जातात या ठिकाणी गेले तरी विरोधक जे आहेत ते तुमच्यावरती टीका आज दुःखाचा प्रसंग आहे त्यामुळे कोणी कशावर टीका करावी हा ज्याचा त्याचा विषय ओके